हॅलो, मन मी Mandakini Patil. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज अक्षय तृतीया सर्वांना खूप खूप शुभेच्छा. बघा आता अक्षय तृतीया मी असं आम्ही आम्ही असं हे करतो. हे बघा, असं गट आणि घाटाची पूजा केळी करा असं देवाचं नव्हे. बघा, कारण अक्षय तृतीया सण आपल्या महारा भारतामध्ये महाराष्ट्रात खूप मानतात. अक्षय तृतीया सण म्हणजे आपला एक महत्त्वाचा सण आहे. साडेतीन मुहूर्तापैकी एक असं मुहूर्त मानलं जातं आणि त्याची पूजा सगळे लोक मनोभावे प्रत्येकांच्या घरी कर महाराष्ट्रात केली जाते. हे बघा, असे आमरसाचं जेवण असतं. हे बघा, असं कसं सगळं पितृ पितृ पितरांच्या नावाने जेवण केलं जातं आणि कसं आपलं समाधान पण तसं वाटतं. आपण केलं ना असं मान्य करायची असते. प्रत्येकाची वेगवेगळी असते. आम्ही अशी मान्य करतो पहिल्यापासून. केळी करा असतं, पण इथे छोटं मला नाही भेट का, हे पण चालतं. कुठल्याही कलरचा असो त्याला काळा आणि लाल दोन कलर असतात, कुठलाही कलर चालतो त्याला. असं अष्टगंध लावून सगळी पूजा मान्य करून घेतली. मग असा नैवेद्य केला. आणि मग आम्ही असे गहू आणि तीळ असे अक्षर करतो. हे बघा, अशी छानपैकी मान्य करायची आणि खरंच समाधान वाटतं आपण पद्धतशीर केलं तर. आणि आपल्याला पितृ आपल्याकडून चुकलं मुकलं वर्षभरात ते आपल्याला माफ करतात. आपण त्यांना आपल्याला माफी मागायची, हेच आपल्याला आज आज अक्षय तृतीयेच्या निमित्ताने घडतं. बघा, आपण असं केलं ना आपल्याला समाधान पण वाटतं. खरंच आपण काहीतरी केलं त्यांच्यासाठी, ते आपल्यासाठी एवढे करतात, आपण पण त्यांच्यासाठी केलं तर खूप छान वाटतं आपल्याला. बघा, सगळ्या प्रत्येकात महाराष्ट्रात प्रत्येक घरोघरी अक्षय तृतीयेचा सण करतात. प्रत्येकाची पूजा वेगवेगळी असते. पूजा वेगळी नाही, कर आणि एकच असतं, फक्त केळी करा मानतात, कोणी पा चौरंगावर मानतं, कोणी पाटावर मानतं. आमच्याकडे पहिलीपासून जसं मानलं तसं, जसं मला माहिती आहे तसं कळतं तसंच मी मानते. खाली गहू टाकून घ्यायची, त्याच्यावर करा तिथं हा आणि अष्टगंध लावायचं, त्या सुपारी टाकायचं, थोडं गूळ टाकला आणि चोख दोन आंबे, एक खरबुजाची पूजा करायची. खरबुजाचं महत्त्व फार असतं आज. खरबुजाचं महत्त्व खूप असतं आणि आमरसाचं जसं आपण करेल तर तसं त्या पद्धतीने आपण करू शकतो. पुन्हा एकदा सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. इथून पहिला अक्षय तृतीया म्हणजे आपलं असं सण असतं की इथून पुढे आपण सगळे शुभकार्य लग्न, पहिले लग्नाचे कार्य शुभकार्य करायचे. आज असते तिकडे त्यांना अक्षय तृतीया झाली की त्यांना कुठले मुहूर्त बघायची गरज पडायची नाही. म्हणून अक्षय तृतीया सण पहिल्यापासून मानायचे. त्यांचं लग्न कार्य सगळं हे कोणाचे काही शुभ कार्य असले तर आज अक्षय तृतीया म्हणजे एक कुठल्याही ब्राह्मणाकडे बघायची गरज नाही, काही नाही. अक्षय तृतीया सण असा आपल्या साडेतीन मुहूर्तापैकी गुढीपाडवा ही अशी साडेतीन मुहूर्तापैकी अक्षय तृतीया हा एक आहे, नाही का. पुन्हा एकदा सर्वांना म्हणजे खूप खूप शुभेच्छा. माझ्या पद्धतीने अशी मान्य केली. माझे तुम्ही कशी करा तुमच्या कमेंटमध्ये नक्की कळवा. जय महाराज, जय जगदंब, जय जगदंब, जय जगदंब.